दरम्यान जे बडगुजर आता भाजपात आहेत ते कधी काळी कुख्यात सलीम कुत्ताबरोबर नाचताना दिसले होते. त्यामुळे सलीम कुत्ता चालत असेल तर उद्या भाजपाला दाऊदही चालेल या शब्दात राऊतांनी भाजपावर बोचरी टीका केली आहे.
या राज्याचे मुख्यमंत्री हे एक राजकारणातले कारस्थानी गृहस्थ आहे. फोडा झोडा आणि राज्य करा, हिंदूंची एकजूट तोडा, मराठी माणसाची एकजूट तोडा आणि राज्य करा, हे त्यांचं धोरण आहे. आणि मग त्यासाठी या धोरणामध्ये त्यांना सलीम कुत्ताही चालतो, इक्बाल मिर्चीही चालतो, उद्या दाऊद इब्राहिम चालेल. हे त्या पक्षाचं धोरण आहे, आमचं तसं धोरण नाही.
सुधाकर बडगुजरांचे सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबरचे डान्स असतानाचे फोटो मागे प्रकाशित केले. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्याचा विरोधही केला, त्याच्या विरुद्ध विधानसभेतही मांडणी केली आणि त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आदळआपट केली. पण आता सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये प्रव त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे.